श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर दिवाळीचा सर्वात पहिला दिवस म्हणजे गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस. गोवत्स द्वादशी हा दिवाळीचा सणाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो महाराष्ट्रामध्ये वसुबारस म्हणून ओळखला जातो. वसुबारस अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादश तिथीला साजरी केली जाते. 2025मध्ये वसुबारस शुक्रवार 17 ऑक्टोबर रोजी आहे. पूजा मुहूर्त प्रदोषकाल मुहूर्त आहे, म्हणजे सायंकाळी 5:15 ते 7:43 पर्यंत. द्वादशी तिथी आरंभ 17 ऑक्टोबर रोजी 11:15 वाजेपासून, तर द्वादशी तिथी समाप्ती 18 ऑक्टोबर रोजी 12:18 ही तिथी संपणार आहे. या दिवशी वसू म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. याप्रमाणे गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते, कारण गायीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. या सणामुळे घरात सुख समृद्धी येते असा विश्वास आहे आणि या दिवशी उडीद डाळीचे वडे, भात आणि गोडधोड नैवेद्य गायीला अर्पण केला जातो. महत्त्व: वसुबारस हा सण धन आणि समृद्धीची देवता लक्ष्मीच्या आगमनासाठी साजरा केला जातो. या दिवशीची गायीची तिच्या वासरासोबत संध्याकाळी पूजा करायची असते. गायीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि गायीमध्ये 33 कोटींचा देवांचा वास असतो. तिच्या पूजनामुळे घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. वसू म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी, यालाच गोवत्स द्वादशी असे सुद्धा म्हटले जाते. महिलांनी हे व्रत त्यांच्या मुलांची दीर्घायुष्य व कल्याण व्हावे यासाठी करावे. गो म्हणजे आई आणि वत्स म्हणजे पाळीव वल्क, यामुळे गोवत्स वसुबारस. गायीचे पूजन करून कामधेनू देवीची पूजा करावी. भक्त समृद्धी व आशिष मिळवतात. पुराणानुसार जो व्यक्ती वसुबारस व्रत करतो तो आपल्या पापांपासून मुक्त होतो. या दिवशी कामधेनू म्हणजे इच्छित सर्व चीज देणारी, सर्व इच्छांची फलपूर्ती करणारी देवी आहे. तिच्या रूपामध्ये नंदा, सुनंदा, सुब्री, सुमना आणि सुशीला अशी 5 रूपे आहेत. कामधेनूचे 4 पाय, 4 स्राव जे वैदिक अर्थाने आणि विविध प्रतिकात्मक अंग आहेत. या दिवशी सर्व भक्तजन एकत्र जमतात, घराभोवती दिवे लावतात, गायी खोऱ्यांना स्वच्छ ठेवून त्यांना आंघोळी घालतात, मंगळाधार, केशर, चंदन लावतात, रंगीबिरंगी वस्त्र, माळा व पुष्पांनी गायी सजवतात, धूपबत्त्या व एक दीप जाळतात, मंत्रोच्चारण करत पूजा करतात, गाय व वासराला नैवेद्य दाखवतात. काही लोक या दिवशी दूध, दही व तूप न घेण्याचा संकल्प घेतात. जर प्रत्यक्ष गायी दिसत नसतील तर मातीच्या गायी व वासराची पूजा करून त्यांची पूजा केली जाते. अशा गौशाळांना भेट देऊन गवत, मूग, गहू देणे हे अतिशय चांगले समजले जाते. या दिवशी रात्रभर व्रत केले जाते आणि रात्री आरती करून आरती केली जाते. गायीचे पूजन करताना उडदाचे वडे, भात व गोडधोडाचे पदार्थ करून गायीला नैवेद्य दाखवायचा. उत्तर प्रदेशामध्ये या व्रताला बच्छवार्च असे सुद्धा म्हणतात. घरात लक्ष्मी देवीचे आगमन व्हावे ह्या हेतूने ही पूजा केली जाते.
घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. हळद, कुंकू, अक्षदा, दिवा सर्व साहित्य घेऊन पूजेचे गायीची पूजा करतात. वसुबारस हा शब्द मराठी शब्द आहे, जिथे वसु म्हणजे संपत्ती आणि बरस म्हणजे 12वा दिवस. हा सण धनत्रयोदशीच्या एक दिवस आधी अश्विन महिन्याच्या 12व्या दिवशी साजरा केला जातो. वसुबारस हा सण गायी आणि वासरांच्या नात्याचा उत्सव आहे, जो गायीप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करतो. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेसमान मानले जाते. या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा करून घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि संपत्तीची वृद्धी व्हावी अशी प्रार्थना केली जाते. वसुबारस हा दिवाळीचा 5 दिवसांच्या उत्सवातील पहिला दिवस असतो, ज्यातून धनत्रयोदशी आणि पुढील सणांची सुरुवात होते. नंदिनी व्रताचा भाग भविष्य पुराणामध्ये सांगितलेल्या नंदिनी व्रत या नावानेही हा दिवस ओळखला जातो, कारण पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या 5 काममैथुनांपैकी नंदा नामक धेनूच्या उद्देशाने सुद्धा हे व्रत केले जाते. या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात व काही गोष्टी करायच्या नसतात. तर या दिवशी गोवत्स एकादशीला गहू, मूग खात नाही. तसेच दूध आणि दुधाचे पदार्थ, तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य असल्याची आख्यायिका आहे. केस कापणे किंवा नखे कापणे. या दिवशी केस नखे कापू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा आणते. गायींना हळद कुंकू लावून सजवायचं, त्यांची पूजा करायची, त्यांना ताजे घास, गहू, गूळ, गव्हाचे धान्य आणि भाज्या अर्पण करायच्या खाण्यासाठी. तर मांसाहार किंवा तामसिक भोजन या दिवशी टाळायचे असतात. तिखट मसालेदार पदार्थसुद्धा खाऊ नये. सात्विक व्रत किंवा शाकाहार ठेवावा. गोवर्धन पर्वताची पूजा करा. मातीचा गोवर्धन बनवून त्याची पूजा करावी आणि भगवान श्रीकृष्णांची कथा वाचावी. घरामध्ये कौटुंबिक भांडणे किंवा नकारात्मक चर्चा टाळावी, जेणेकरून शांतीभंग होणार नाही. गायींसाठी किंवा गोशाळेसाठी दान करावे, जसे घास, धान्य किंवा थोडेफार प्रमाणामध्ये पैसे ब्राह्मण व गरजू व्यक्तींना दान करावे. कोणत्याही प्राण्याला, विशेषतः गायींना इजा पोहोचवू नये किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. दिवसभर व्रत ठेवावे व सात्विक भोजन करावे. दूध, दही, फळे यासारखी फलाहार घ्यावा. संध्याकाळी पौर्णिमेच्या तयारीसाठी दिवा लावावा. कर्ज आणि आर्थिक निर्णय किंवा मोठे निर्णय घेणे या दिवशी टाळावे, कारण हा दिवस लक्ष्मी स्थिरतेचा दिवस असतो. या दिवसापासून स्त्रिया आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढण्याची सुरुवात करतात. घरी गुरे वासरे असणाऱ्यांकडे या दिवशी पूर्णवर्णाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला जातो. सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहून सायंकाळी संवत्स म्हणजे वासरासह असलेल्या गायीचे पूजन करतात. सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीची शेंगा खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करायची असते. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी संवत्सर धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. गोवर्धन अशा प्रकारे या दिवशी गाई वासरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी वास करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.